तोंडावर राष्ट्रवादीला रामराम ठोकून आपण युवा स्वाभिमानी प्रवेश केला, काय कारण राष्ट्रवादी?
कारण राष्ट्रवादीमध्ये जेव्हापासून मी 2017 पासून अमरावती शहर जिल्हाध्यक्ष महिला महिला यांचे उमेदवार
त्यांचे अध्यक्ष म्हणून
त्यांचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. कारण मला राष्ट्रवादीमध्ये काही काही नेते, जे वरचे नेते आहेत त्यांच्याबाबत मी काही बोलू शकणार नाही, पण खालचे सांगते, जे आमच्या खालच्या लेवलला होते इथले काही नेते, या लोकांचं मला म्हणणं काहीच पटलेलं नाही. त्याच्यामुळे मी त्या पार्टीला आज रामराम ठोकून युवा स्वाभिमान पार्टीमध्ये प्रवेश करत आहे आणि युवा स्वाभिमान पार्टीसोबत नेहमीच राहील एवढीच मला.
राष्ट्रवादी आपली उमेदवारी नाकारली म्हणून हा प्रवेश आहे. राष्ट्रवादी आपली उमेदवारी नाकारली म्हणून आपण प्रवेश घेत आहे?
नाही, असं नाही आहे. कारण राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेस मध्ये निवडणुका झालेल्या होत्या, काही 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 आज ते दोन्ही पार्टीचे आमदार आहेत, या लोकांनी माझ्यावर जेव्हा मी राष्ट्रवादी अमरावती शहर जिल्हाध्यक्ष यामध्ये होते त्यावेळेस अमरावतीचं जे काही कार्य होतं ते मला सांभाळायचं होतं. कोणाला उमेदवारी देणं हे ते मी माझ्या बडनेरामध्ये करत होते, कारण मलाही लढायचं होतं त्यावेळेस. नंतर आपलं निवडणूक बंदच झालं आणि त्यांनी येऊन बाकीच्या लोकांकडे गेले. आज ते काही काही उमेदवार नाही आहेत, त्यांच्याकडे जाऊन सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे. त्यांचे लोक त्यांनी पाठविले, तुम्हाला उमेदवार म्हणून उभं राहायचं आहे, मी तुम्हाला हे देईन. कारण ते मी ज्या ठिकाणी पदाधिकारी असताना ते जर असे वागत असतील तर माझ्यासाठी ते योग्य नाही.
ओके.